नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. डोमगाव येथील राम मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या भाविकांचा भीषण अपघात. स्विफ्ट कारनं मोटरसायकल धडक दिल्यानं 3 जण गंभीर जखमी. सोनारी येथील तरुणांनी जखमींना उपचारासाठी केले दाखल. मोटरसायकल चालक व 2 महिला गंभीर जखमी, लहान मुलगा सुदैवानं सुखरूप.
आणि ती गाडी तिघजणच होता.
कोणत्या गाडीनं धडकलं?
काय शिफ्ट पांढरी गाडी होती.
शिफ्ट गाडीनं ते मोटरसायकलला धडक दिली.
हां. हां.
दवाखान्यात
दवाखान्यात हे काय आम्ही आणलं.
108ला कॉल केलता का?
हां, केलता पण आली नाही गाडी, मग त्यामुळे आणली गाडी.
किती किती वेळा झाला तुम्ही फोन केलता?
108ला एक तासापूर्वी फोन केला आम्ही, एक तासापूर्वी.
एक तासापूर्वी फोन.
एका तासापूर्वी.
हां.
तरी 108 आली नाही.
आली नाही.
काय त्याचा काय रिप्लाय झाला नाही का?
नाही.
त्यांनी सांगितलं बार्शीमध्ये गाडी आहे म्हणून, गाडी बार्शीमध्ये म्हणून सांगितलं त्यांनी.
अहो, ह्यांनी फोन केला.
अच्छा, मग तुम्ही पेशंट कशामध्ये आणले?
हे काय गाडीत आणले?
ते काय ह्यांच्या ह्यांना बोलवून घेतलं, ह्यांच्या गाडीमध्ये आणलं म्हणून.
ह्यांच्या गाडी, हे प्रायव्हेट गाडीमध्ये आणले पेशंट. ते कुठे चालले होते ही डोंजाचे लोक? ही
राम मंदिरावर दर्शनासाठी चालले होते.
दर्शनासाठी चालली होती.
ते सक्रात निमित्त दर्शनाला गेलते का?
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. मकर संक्रांती सण साजरा करत डोमगाव येथील राम मंदिरात दर्शनासाठी आलेल्या डोंजा येथील भाविकांच्या मोटरसायकलला स्विफ्ट कारनं जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. यामध्ये मोटरसायकल चालक व 2 महिला व स्विफ्ट कार चालक गंभीर जखमी झालेत. ही घटना दिनांक 14 जानेवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास डोमगाव येथील राम मंदिर रस्त्यावर घडली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की लखन भोसले, अश्विनी भोसले, सानिका काळे सर्व राहणार डोंजा हे डोमगाव येथील राम मंदिरात दर्शनासाठी मोटरसायकलवर आले होते. त्यांच्या मोटरसायकलला स्विफ्ट कारनं जोरदार धडक दिल्यानं सर्वजण दूर फेकले गेले. यामध्ये मोटरसायकलवरील सर्वजण गंभीर जखमी झाले. या अपघातामध्ये स्विफ्ट कार पलटी होऊन कार चालक जखमी झाला आहे. कार भोत्रा येथील असल्याची माहिती मिळाली आहे. अपघातस्थळी सोनारी येथील राहुल मोरे, औदुंबर गाडे, भाऊसाहेब लोखंडे, शिवाजी क्षीरसागर, अविराज नलवडे, सुमित पाटील व डोंजा येथील गुंफा रमेश शिरसाट, सचिन शिरसाट यांनी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. या अपघातामध्ये 6 महिन्याचं बाळ सुदैवानं वाचलं असून किरकोळ जखमी झाला आहे. जखमीवर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला आहे.
रमेश शिरसट, डोंजा.
कुठले आहेत तुम्ही? डोंजा.
ते अपघात झाला, तुम्ही त्या टायमाला कुठं होता?
ते रस्त्याने होतो, येत होतो आम्ही.
कुठे गेलता तुम्ही?
देवाला गेलो, राम मंदिरावर.
राम मंदिराला गेलता.
हा, हो सर.
तर तुमच्या समोर झालता का ही अपघात?
आमच्या आधी झालेलं आहे, पण कुणी तिथं थांबलं नाही. आम्ही पुन्हा मुलाला आणलं, बाळाला उचलून त्या काठाड्यात.
लोक उडून खाली गेलते का?
हा, खाली.
लहान बाळ होतं का?
लहान बाळ होतं.
मग तुम्ही सगळ्यांनी मदत केली, त्यांना इथं आणलं.
आणलंय.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.